हालेलुया. ज्याच्याकडे पवित्र आत्मा नाही त्यांनी देवाकडे मागावा, कारण वचन सांगतं तो तुमच्यामधून मध्यस्थीची प्रार्थना परमेश्वराजवळ करत असतो. हालेलुया. ज्याला पवित्र आत्मा नाही त्यांनी देवाजवळ पवित्र आत्मा मागावा, कारण योहान पाण्याने बाप्तिस्मा देत होता प्रियांनो. हालेलुया. आणि तो मुखाने मानला, मी तर फक्त पाण्याने देतो, पण जो येणार आहे तो तुम्हाला पवित्र आत्म्याच्या अग्नीने तो बाप्तिस्मा देणार आहे. हालेलुया. कारण तुम्हाला जर प्रियांनो व्यवस्थितरित्या प्रभूमध्ये उभा राहायचं असेल, चालायचं असेल, तर तुम्हाला त्या पवित्र आत्म्याची गरज आहे. जोपर्यंत मनुष्यामध्ये पवित्र आत्मा नाहीये ना, तो व्यक्ती फक्त शरीराचंच ऐकणार आहे. Praise the Lord. तर पवित्र आत्मा जेव्हा आपल्यावरती येतो ना, माणूस बदलून जातो. तो सेम राहत नाही, तो निराळा होतो, तो टोटली चेंज होऊन जातो. हालेलुया. आपण वचनाच्या माध्यमातून बघूया की कशा प्रकारे पवित्र आत्मा येतो आणि तो मनुष्य जे आहे तो बदलतो. बघू आपण शमुवेल, पहिले शमुवेल वचन दहा, सॉरी पहिले शमुवेल दहावा अध्याय आणि वचन आपण सहावं बघूया. पहिले शमुवेल दहावा अध्याय, थोडं इको कमी करता का? पहिले शमुवेल दहावा अध्याय वचन सहा, जर भेटला असेल तर वाचू शकता.
आणि
तो तेव्हा परमेश्वराचा आत्मा तुझ्यावर सामर्थ्याने येईल व तूही त्यांच्या बरोबर भाषण करू लागशील आणि तुझ्यात बदल होऊन तू निराळा मनुष्य होशील. ही जी भविष्यवाणी होती ही शमुवेल संदेष्ट्याने काय केलं होतं, शौलावरती ती दिली होती. Hallelujah, hallelujah. बघा प्रियांनो, ज्या वेळेस त्याच्यावरती ही भविष्यवाणी झाली, प्रेज the Lord, की तू काय होशील, तुझ्यावर पवित्र आत्मा येईल आणि तू काय होशील, निराळा मनुष्य होऊन जाशील. म्हणजे याच्यातनं आपल्याला एक समजतं, जेव्हा पवित्र आत्मा आपल्यामध्ये येतो मनुष्य बदलून जातो. Hallelujah, hallelujah. आपल्या शेजारच्याला बोला, आज तू बदलणार आहेस, पवित्र आत्मा जोराने तुझ्यावर येणार आहे. हालेलुया. त्या शौलाने जेव्हा सांगितलं, प्रेज the Lord, शमुवेलाने जेव्हा शौलाला सांगितलं की पवित्र आत्मा तुझ्यावरती येईल आणि तू पूर्णपणे काय होशील, निराळा होशील. आपल्याकडे हे जिवंत उदाहरण आहे भावा बहिणीनो, निराळा होशील.
Lord. जेव्हा पवित्र आत्मा येतो, मनुष्य टोटली चेंज होतो. आपल्यामध्ये अँथनी पास्टर आहेत. जर आपण त्यांचा भूतकाळ बघितला ना, टोटली खराब होता, टोटली खराब होता. हालेलुया. टोटली खराब होता. ती व्यक्ती काय करायची माहितीये? फक्त दारू पेत फिरायची. हालेलुया. पण ज्यावेळेस त्यांच्यावर पवित्र आत्मा आला, हालेलुया, वचन सांगतं तो निराळा झाला. आमेन. हालेलुया. हा कोट घालून बसले. हालेलुया. काय घातलाय? पवित्र आत्म्याने दिलेला आहे. कारण मी नाही बोलत, वचन सांगतं, पवित्र आत्मा जेव्हा येतो मनुष्य टोटली चेंज, निराळा होऊन जातो. Praise the Lord. मी पण त्याच लेवलमध्ये होतो. मी पण सेम सेम. मला त्यांनी पण बघितलं, त्यांच्या मुलांनी पण बघितलं. तर ज्यावेळेस मी खूप नशेमध्ये चर्चमध्ये गेलो होतो आणि मी असा लोळत होतो खाली. Praise the Lord. Hallelujah. आणि लोकांना त्या चर्चमध्ये शिव्या द्यायचो, पास्टर लोकांना शिव्या द्यायचो. पण प्रियांनो, ज्या दिवशी पवित्र आत्मा माझ्यामध्ये आला ना, हालेलुया, पवित्र आत्म्याने काय केलं?
Hallelujah.
बदलून टाकलं.
Amen. Amen.
Praise the Lord. Praise the Lord. जेव्हा तो येतो ना, तो माणसाला टोटली बदलून टाकतो. तुमचं जुनं जीवन काय होतं माहितीये? ते खड्ड्यात जातं आणि नवीन जीवन तुम्हाला मिळतं. Praise the Lord.
Hallelujah.
जसं आईच्या उदरातनं बाळ कसं येतं है ना, जेव्हा स्त्रीची डिलिव्हरी होते ना, तेव्हा पाणी आणि ब्लड येतं. Praise the Lord. पण जेव्हा आपण बाप्तिस्मा घेतो ना, हालेलुया, आपण पाण्यातनं बाहेर येतो आणि येशूचं रक्त आपल्यावरती येतं. हालेलुया. आणि जसा बाळाचा जन्म तसा आपलाही जन्म नवीन होतो.
Hallelujah. Hallelujah.
Praise the Lord. Hallelujah.
Hallelujah.
प्रियांनो, खरंच हे वचन आहे ना पॉवरफुल. तुम्ही जर कॉन्फिडन्स लेवलनी बोलता ना, देवाचा आत्मा असा जोरात येतो.
Amen.
वचन सांगतं हेच शमुवेल पहिले त्याच्या सोळाचं तेरा मध्ये की दाविदावरती सुद्धा काय झालं माहितीये? पवित्र आत्मा जोराने संचारू लागला. तुम्हाला काय वाटतं, त्या दाविदाने एकट्याने गल्ल्याचा वध केला का? तो मारू शकत नव्हता. हालेलुया. दावीद हा गल्ल्याथाला मारू शकत नव्हता, पण वचन सांगतं पहिले शमुवेल सोळा त्याचं तेरा मध्ये वचन हे सांगतं की त्याच्यावरती देवाचा आत्मा जोराने संचारू लागला. आणि जेव्हा देवाचा आत्मा त्याच्यात आला ना, घाबरला नाही तो. वचन सांगतं फक्त पाचच गोटे बाद झाले होते त्याला. Hallelujah, hallelujah. आणि जो देवाचा आत्मा घेऊन, Praise the Lord, त्याला कर्ज असो, त्याला दुखणं असो, त्याला टेन्शन असो, घाबरत नाही. विचार करा, त्या सोळा वर्षाच्या दाविदासमोर एवढा मोठा गल्ल्यात होता. वचन सांगतं सहा हात त्याची हाईट होती, या पत्र्याच्या पण वर असेल तो. जेव्हा पवित्र आत्मा येतो ना, हालेलुया, तुमच्या शत्रूंना तो पायाखाली तुडून जातो तुमच्याद्वारे. Praise the Lord.
पण त्या पवित्र खिन्न करू नका. Praise the Lord. पवित्र आत्म्याला तुम्ही खिन्न करू नका, नाही तर प्रॉब्लेम होतो काय माहितीये? पवित्र आत्मा तुम्हाला परमेश्वर देतो, पण तुम्हाला निरंतर प्रार्थना करायची. जेव्हा तुम्ही निरंतर प्रार्थनेमध्ये असाल ना, तेव्हा तुमची एनर्जी वाढणार आहे. मी तुम्हाला एक उदाहरण सांगितलं होतं. मी जर तुम्हाला एखादी बाईक दिली, एखादी टू व्हीलर दिली आणि तुम्हाला म्हणलं जा तुम्ही नगरला जा, आणि तुम्ही नगरला गेले आणि शिरूरला तुमची गाडी बंद पडली, तर तुम्ही मला कोसणार का? मला नाही कोसू शकत. का नाही कोसू शकत? मी गाडी तर दिली, पण पेट्रोल चेक करायचं काम कोणाचं आहे? पेट्रोल चेक करायचं काम कोणाचं आहे? Praise the Lord. ज्या व्यक्तीला मी गाडी दिली त्याला काय वाटतंय, देवाच्या सेवकांनी मला गाडी दिली, मग काय देवाचा सेवक पेट्रोल टाकून देणार आहे का? पेट्रोल टाकायचं काम तुमचं आहे. मी इथं उभा राहून प्रार्थना करील, प्रभू हे आजार पण निघून जाऊ दे, प्रभू याची गरिबी निघून जाऊ दे. पास्टरनी प्रार्थना केली, बाद झालं. नाही, देवाचं वचन सांगतं निरंतर प्रार्थना करा. जोपर्यंत तुमची प्रार्थना निरंतर नसणार आहे ना, तोपर्यंत तुम्ही देवाकडनं काहीच एक्सेप्ट करू नका. मला हे दे प्रभू, मला ते दे प्रभू, प्रभू म्हणणार मी तुला काहीच देणार नाही. Praise the Lord. बापाकडनं मुला मुला अं, बापाकडनं एक एक्सेप्टेशन काय असतं? माझ्या लेकरांनी काय करावं, मस्तपैकी रोज एक क्वार्टर पिऊन यावं, हे एक्सेप्टेशन असतं, बरोबर ना? का चुकीचं आहे? बाप काय म्हणतो, माझा मुलगा कुठेतरी चांगल्या लेवलवर कामाला जावं. बाप काय म्हणतो, माझा मुलगा माझी मुलगी एक चांगल्या स्तरावरती असावी, त्यांना चांगलं क्वालिटी बाज एक शिक्षण द्यावं, त्यांनी उच्च मान करून कॉलर टाईट करून फिरावं. आहे का कुठला असा बाप का कुठली आई, पास्टर माझं पोरग दारू पितो, मला लय घमंड आहे, म्हणून तो सैतानाकडे नाही टोटली. Praise the Lord. तो कुणाकडे नाही? सैतानाकडे नाही. कारण कोणीच, तेजस भाऊ त्याला तिथं बसव, तू इकडे ये तेजस, त्याला तिथं बसव. बाप असं एक्सेप्ट करणार नाही. मग तुम्ही विचार करा, जर परमेश्वराने तुम्हाला वाढव, प्रभू माझी परिस्थिती बदल, प्रभू मला उंच कर, प्रभू मला बदलून टाक, पण परमेश्वराने तो आत्मा तुम्हाला दिलाय, पण तुम्हाला तो कसा त्याला सांभाळून ठेवायचा आहे. जेव्हा आपण घरामध्ये ती जुन्या काळामध्ये ती चिमणी पंती वगैरे लावायची ना, तर ते काय लावून सोडून पळत नव्हते जात, त्याच्यामध्ये तेल ओतायचे, बघायचे किती लेवल झाली आहे ना. Praise the Lord. आपल्यामध्ये सुद्धा ते ऑइल पाहिजे, प्रार्थनेचं पाहिजे. Praise the Lord. ते इन्क्रीज झालं पाहिजे, दिवसेंदिवस ते वाढलं पाहिजे. हालेलुया. पण झालंय काय, बरेचसे विश्वासी काय झालेत माहिती, फेल व्हायला लागलेले, बरेचसे फेल व्हायला लागलेले. का माहितीये? काम असतो. काय होतं माहितीये, मी आठ तास काम करते, मी काम करतो ना, आणि मग घरात आणि मग फक्त असं पडलं ना की झोपून जातो. मग परमेश्वर म्हणत असाच झोपा काढत बस. पण जर त्याच्याकडे वचन असेल ना, हे निद्रस्ता, हालेलुया, तो कानात आवाज आला पाहिजे झोपलेल्या माणसाला, ए निद्रस्ता उठ, प्रकाशमान हो, तुझा प्रकाश तुझ्या जवळ आलेला आहे. Praise the Lord. हा पवित्र आत्मा परमेश्वर देतो तर खरं, पण प्रियांनो, या शौलाला पवित्र आत्मा मिळाला, पण परमेश्वराच्या न ऐकल्यामुळं तो पवित्र आत्मा खिन्न झाला. Praise the Lord. बघू आपण कशा प्रकारे झालं ते. हालेलुया. बघू आपण पहिलं त्याचं बावीस तेवीस. बघा मी वाचतो वचन सांगतो. तेव्हा शमुवेल म्हणाला, परमेश्वराचा शब्द पाळल्याने जसा त्याला संतोष होतो तसा होमांनी व यज्ञांनी होतो काय? पहा, यज्ञापेक्षा आज्ञा पाळणे बरे, बेडक्याच्या चरबीपेक्षा वचन ऐकणे बरे. अवज्ञा जादूगिरीच्या पातका समान आहे आणि हट्ट हा मूर्तीपूजा व कुल देव देवर देवर्ताचन यासारखा आहे. तू परमेश्वराचा शब्द मोडला आहेस म्हणून त्यानेही तुला राजपदावरून झुगारून दिले आहे. Praise the Lord. बघा, एका सेवकाने त्याच्यावरती काय केलं, जेव्हा अभिषेक केला पवित्र आत्मा आला, पण सेवक काय सारखा त्याच्या मागं लागला का? नाही लागला. पण फक्त काय झालं माहितीये, त्यांनी एक देवाचा शब्द मोडला. परमेश्वराने सांगितलं होतं की ज्या अमालेक्यांना पूर्णपणे टोटली तुला त्यांना मारून टाकायचंय, पण त्यांनी काय केलं, नाही मारलं. तुम्ही घरी जाऊन हे वाचू शकता पूर्ण अध्याय, तुम्हाला समजून येईल. जर प्रभूने सांगितलं होतं एकही व्यक्ती, एकही बालक, एकही पशु जनावर सोडू नको, प्रत्येकाला मारून टाक, पण यांनी काय केलं, देवाचा शब्द मोडला आणि जे चांगलं चांगलं होतं ते ते सगळं घेऊन आला. म्हणून वचन काय सांगतं बघा ना, जेव्हा त्यांनी ते चांगले धष्टपुष्ट बैल जनावर हे सगळं घेऊन आलं ना, इथं वचन सांगतं की परमेश्वराचा शब्द पाळल्याने जसा त्याला संतोष होतो तसा होमांनी व यज्ञांनी होतो काय? हालेलुया. त्याला काय वाटलं, मी हे चांगलं चांगलं घेऊन येईन आणि याचीच बळी मी परमेश्वराला देईन. पण देवाने एक शब्द दिलता ना, मार म्हणजे मार. आज काय होतंय विश्वासीमध्ये, जर देवाचं वचन सांगताना प्रार्थना करा, निरंतर प्रार्थना करा, तर निरंतर प्रार्थना होत नाही. जेव्हा दुःख येतं ते वारडत ओरडत येणार, प्रभू प्रभू करणार, परमेश्वराला दया येते. परमेश्वर काय करतो, ठीक आहे मी तुला दिलं, दिलं तर महिनाभर ओके, महिनाभर एकदम चांगलं राहणार. महिन्याचा आकार आला, पाचशे द्या ना, अहो सिलेंडर संपले, हजार द्या ना. ए प्रभू काय करू, देवा तुझे आता, लगेच देव आठवतो. Praise the Lord.
हे का होतं माहितीये? हे तुमच्या चुकांमुळे होतं, हे विश्वासणाऱ्याच्या चुकांमुळे होतं. Praise the Lord. अहो देव जर आत्मा देतो ना, कुठला? त्याचा पवित्र आत्मा देतो ना, तर त्याला व्यवस्थित ठेवणं गरजेचं आहे. मुखाने शिवी दिली, पवित्र आत्मा खिन्न होतो, निघून जातो. Praise the Lord. राग केला, घमंड केला, पवित्र आत्मा निघून जातो. इतका मोठा तो स्वर्गदूत, काय नाव त्याचं? लुसिफर. अहो त्याने काय कुठल्या बाईची छेड नव्हती काढली स्वर्गामध्ये? हा, तर दारू बिरू पिऊन तिथं धिंगाणा नव्हता केला. काय झालं त्याला? फक्त घमंड आला होता, फक्त घमंड आला होता. त्या फक्त छोट्याशा घमंडमुळं त्याला स्वर्गातलं खाली फेकलं आणि नंतर तो सैतान झाला. मग विचार करा, जर घमंडवाल्या व्यक्तीला परमेश्वर फेकून सैतान करतोय तर तुमचं नामचं काय होईल? हालेलुया. हा खतरनाक आहे. Praise the Lord, praise the Lord. पण तरी परमेश्वर म्हणतो मी तुला साताची सत्तर वेळेस क्षमा करीन. पण विश्वासीला सैतान येऊन म्हणतो एक तर पाप झाले, अजून एकोणसत्तर वेळ तुझ्याकडे आहे, टेन्शन घेऊ नको. म्हणजे वचनाने पण तो काय करतो, तुम्हाला गडबड करून टाकतो. अरे आता तर दोन वेळे झाले, अडुसष्ट टाइम आहे अजून, कर पाप, कर पाप. अरे अजून तुझ्याकडे पन्नास वेळ आहेत, कर पाप. अरे आता तर अठ्ठेचाळीस राहिलेत, कर पाप. वचनाने तो काय करतो? दावीद नुसता टेरेसवर फिरायला गेला हो, बिचाऱ्याची काही चुकी नव्हती. पण सैतान कसा असतो? वचन सांगतं गरजणाऱ्या सिंहासारखा आहे. बिचारा फक्त टेरेसवर फिरायला गेला, पण नजर पडली, झाला व्यभिचार, आहे ना? मग स्तोत्र संहिता एकावन्न मध्ये रडून रडून शोक केलाय त्यांनी, आहे ना? जर हीच गोष्ट शौलाला समजली असती ना तर त्यांनी रडून शोक केला असता. पण दाविदाला तेवढी बुद्धी होती, कारण लहानपणापासनं तो देवामध्ये वाढत होता, वाढत होता, वाढत होता. त्याला एक गोष्ट समजली, देवाला प्रसन्न कसं करायचं. मग आता स्तोत्र संहिता एकवीस एकावन्न सारखं करू नका तुम्ही. दाविदाने पाप केलं, मी एक करून मोकळं होतो. हा, हे आपल्याला लागू नाहीये. त्याच्यासाठी हे बायबल दिलेलं आहे, वाचा आणि शिका. पण जर बायबल वाचलं नाही तर केस फेल जाणार आहे. काय जाणार आहे? केस फेल जाणार आहे. बायबल दिलंय कशासाठी? काही लोक म्हणतात दोन हजार वर्षापूर्वी लिहिले, आम्हाला काय करायचे वाचून? नको वाचू. वाचाल तर वाचाल, नाही तर मराल. कारण याच्यामध्ये मास्टर की आहे. मी वाचत नव्हतो म्हणून मी सैतान मला मरायला घेऊन चालला होता. पण जेव्हा वाचायला लागलो तेव्हा समजायला लागलं, अरे वा वा वा, देवाने असं पण सांगितलंय का, मी तुम्हाला भूत काढण्याचं दान देईन, मी तुम्हाला अन्य भाषेचं दान देईन. आणि जेव्हा मी वाचलं तेव्हा मला समजलं, अरे बघू आपण देवामध्ये तर वाढतोय, मागून बघू. पण जेव्हा भेटायला लागलं, भेटायला लागलं, भेट मला काय येत होतो, भोपळा होतो, काहीच येत नव्हतं ना, गीत गायला येत होतं ना, काहीच करायला येत नव्हतं. आज देवबाप्पानी गीत गायला उभा केलं, स्वतःला वाजवायला पण येतं, प्रीच करायला पण येतं. प्रभूने भूते काढण्याचं दान दिलं, प्रॉफेसीचं दान दिलं, सगळ्या गोष्टींनी देवाने मला परिपूर्ण केलं. का? जेव्हा पवित्र आत्मा आला मी त्याला टिकून ठेवलं.
या पाच वर्षामध्ये मी कधीच कोणाला शिवी दिली नाही. एक वेळेस फक्त माझ्या मुखातनं रागाने शिवी गेली, त्याच्यासाठी रात्रभर मी पश्चाताप करत बसलो आणि तेव्हा मला आवाज आला, बाळा आता इथून पुढे असं करू नको. फक्त एक शिवी दिली होती. मी रात्रभर पश्चाताप करत बसलो, प्रभू रागातनं माझ्याकडनं मुखातनं गेलं, मला क्षमा कर. कारण मला माहिती होतं त्या पवित्र आत्म्याची व्हॅल्यू काय आहे. आणि जेव्हा तो पश्चात कॉलर टाईट करून चालतो, परमेश्वराने त्याची कॉलर परत कापता पण येते. जे की कॉलर टाईट करून चालत नाही, आत्मिक कॉलर टाईट करा. Praise the Lord. पवित्र आत्मा जेव्हा येतो ना, माणूस निराळा होतो, निराळा. शौल पण निराळा झाला होता, पण देवाची आज्ञा मोडली आणि काय झाला? प्रभूने सांगितलं, राजपदाहून त्याला झुगारून दिलं. प्रभूचं काम आडत नाही हो. तुम्ही नाही ना, परमेश्वर म्हणतो सगळ्यात बाजूला, मी दुसरा उभा करतो. हालेलुया. अहो एकदा चुकी, दोनदा चुकी, तीन वेळेस चुकी, चार वेळेस चुकी, परमेश्वर पण बघल ना, अरे बास माझ्या मुला, बास माझ्या मुली, कवर खुळखुळा वाजवत बसणारे जुबा केसरी. बस आज सोडतो, उद्या सोडतो पास्टर, दोन महिन्यांनी सोडतो, आता नवीन वर्षामध्ये सोडतो. हायच खुळखुळा, खळ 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 खळ. काय त्याचा फायदा? हा सांगून वैतागलो. दारू तेवढी गोड, काय त्याच्यामध्ये? हा ठीक आहे, आम्ही पण पिलोय, पण वाटोळच झालेलं आहे आमचं. ते अँथनी पास्टरला मला चांगलं माहितीये, म्हणून आम्ही काय करतो, प्रार्थनेमध्ये उभा राहतो. हालेलुया. तुम्ही चाखून पण बघू नका, मी हात जोडून विनंती करतो, चाखून पण बघू नका. कारण बायबलचं वचन सांगते, प्रेषित पौल म्हणतो ना त्याच्या शिष्याला, थोडासा द्राक्षरस घे थकल्यावरती, जासान तिकडे द्राक्षरस घ्यायला. तो द्राक्षरस नाही सांगितला, हा द्राक्षरस वेगळा आहे. Praise the Lord. म्हणजे सैतान वचनाने तुम्हाला काय करतो माहितीये? भुरळ पाडतो. Praise the Lord. वचनाने भुरळ पाडतो. माझे मित्र जेव्हा मला म्हणायचे ना, मी जेव्हा सेवेमध्ये उभा राहिलो, जेव्हा मग माझे व्हिडिओ मी फेसबुकला युट्यूबला टाकायला लागलो, तर मला बोलायला लागले, अरे या टेबलवर बस, आम्ही दारू पितो, तू रेड बुल पी. मला तुझा रेडा बी नको, मला काहीच नको, तुलाच राहू दे. कारण वचन काय सांगतं, निंदकाच्या पंक्तीत जर बसला, हा ठीक आहे तू बसला ठीक आहे, पण देवाची सुवार्ता सांग. हिंदीमध्ये लिहिलंय ना की मतवालो, क्या काय लिहिलंय, डाक दाख मधु के मतवालो थोड़ा सा संभल जाओ, नहीं तो यहोवा का हाथ. हा वचन सांगतं ना, ह्या खूप आता ते लक्षात राहत नाही ते वचन, पण वचन सांगतं की दारुड्यांनो जरा सावध राहा, सावध राहा. दारू पिऊन जे झिंगणारे असतात ना, त्यांना सांगितलंय सावध राहा. Praise the Lord. अहो खरंच मी सांगतो, या बायबलमध्ये ना इतकं जीवन आहे ना, अहो कधी तुम्हाला भूत नाही लागणार, कधी तुम्हाला जादू टोना नाही लागणार. हा मी नेहमी सांगत असतो, घाबरायचं नाही या गोष्टीला, कधीच घाबरायचं नाही. अंधारातनं जा, कुठून पण जा, देवाचा आत्मा तुमच्यासोबत चालतो, बास एवढंच लक्षात ठेवायचं.
प्रत्येक गोष्टीमध्ये देवाचा आत्मा आपल्या सोबत आहे. घरातनं बाहेर पडलं, प्रभू तू माझ्यासोबत आहे, माझ्यासोबत चाल. गाडीवर बसलं, स्टार्टर मारला, प्रभू या गाडीचा मालक चालक तू हो. हालेलुया. प्रत्येक गोष्टीमध्ये देवाला तुम्हाला सांगायचंय आणि मग ते पुढचं काम करायचं, तर ते सिद्धीत जाणार आहे, नाहीतर फेल जाणार आहे. हालेलुया. प्रियांनो, सांगायचं काय की जेव्हा चूक होती ना चूक, तेव्हा परमेश्वराचा आत्मा निघून जातो. हालेलुया. आपण बघितलं याच्यातनंच, या शौलाने चूक केली आणि काय केलं, देवाचा आत्मा निघून गेला. आज जर देव तुम्हाला आत्मा देतो ना, तर तोंडाने बोलून त्याला नाराज करू नका. पास्टर राग कंट्रोल होत नाही. कसं होत नाही? आमचा बरा झाला, आमचा बरा झाला. हालेलुया. प्रत्येक गोष्टीला तुम्हाला कंट्रोल करायला शिकायचंय, तरच तुमची परिस्थिती बदलणार आहे, तरच देवबाप तुम्हाला चांगल्या लेवलवरती नेणार आहे, तरच परमेश्वराचा आत्मा तुम्हाला चांगल्या ठिकाणी नेऊन बसवणार आहे. आज ज्यावेळेस बघितलं जातं ना, ज्यावेळेस युट्यूबला माझे व्हिडिओ अपलोड होतात, मला जे पण माझे मित्र भेटतात ना, अरे तू काय पास्टर बिस्टर झाला का काय? मला झाला का नाही, झालोच आहे म्हणलं. तुला काय डाऊट आहे का म्हणलं माझ्यावर? अरे लय जोरात जोरात बोलतो रे तू. देवाचा आत्मा माझ्यामध्ये म्हणून मी जोरात बोलतो. मी का कोणाला भिऊ? मी का कोणाला भिऊ? हालेलुया. आज देव बापांनी प्रत्येकाला पवित्र आत्मा सांभाळून ठेवा, खूप सांभाळून ठेवा. रोज प्रार्थना करा, त्याच्यासोबत बोला, तो तुम्हाला प्रत्येक गोष्ट शिकवतो. एक असं वचन डोळ्याखालनं गेलं ना, तर तुम्ही म्हणले ना, पवित्र आत्माजी या वचनाचा काय अर्थ होतो, प्रार्थना करा तिथे, बघा तो कसा शिकवतो. तो आपला टीचर आहे, आपला पार्टनर आहे तो पार्टनर. पण आज यंग पोरं काय करतायत, दुसराच पार्टनर शोधत फिरतात, हाय ना? अहो हा जो पार्टनर आहे ना, हा पार्टनर तुम्हाला लाईफ पार्टनर पण योग्य देईल, पण याच्यासोबत राहा. कोणासोबत? त्या पवित्र आत्म्यासोबत, त्या पार्टनर सोबत राहा. नाहीतर माझा पार्टनर नाराज झालाय हो, नाराज होऊ दे, फरक नाही पडत, पण पवित्र आत्मा तुमचा पार्टनर आहे ना, त्याला कधी नाराज नका. खरंच सांगतो मी, नवरा नाराज झाला होऊ द्या, फरक नाही पडत, दोन मिनिटासाठी होईल, दहा मिनिटासाठी होईल. तुम्ही प्रार्थना करा, प्रभू माझ्या पतीला, हा पत्नी नाराज होईल, काय होईल, तोंड तिकडे फिरवून, हरकत नाही, प्रभू तिला आशीर्वादित कर. पण आपल्याला जो पार्टनर दिला ना, तो लाईफ टाईमचा पार्टनर दिलेला आहे. आणि जर तो पार्टनर जर गेला तर या शौलासारखं होईल. वचन सांगतं पुढे जाऊन, शौल मेला. मेला का नाही मेला? हालेलुया. पण दाविदाला समजलं, त्याच्याकडनं पाप झालं, त्यांनी पश्चाताप केला. वचन सांगतं पूर्ण त्याचं आयुष्य जगून तो म्हातारा होऊन तो मेला. हालेलुया. तुम्हाला आणि मला मरायचं नाही बरं का, आपल्याला डायरेक्ट रॅप्चर मध्ये जायचंय.
हालेलुया.
देव लवकर आपल्याला घ्यायला येणार आहे. हालेलुया. शेजारच्याला बोला, तू मरणार नाहीयेस. हा, तू मरणार नाहीयेस, प्रभू आपल्याला घ्यायला येणार आहे.
येणार का नाही येणार? आमेन. आपण सगळे जायचंय, पण जर तुमच्या चुका दिसल्या मग खालीच. हा, मग तिथं सांगणार, सांगून जमणार नाही. तर स्वर्गदूत घ्यायला येणार तुम्हाला. तुम्ही असं नाही मग स्वर्गदूत माझी मैत्रीण हो, घ्या ना तिला. तो म्हणून तुला यायचं नाही ना तर तू पण खाली राहा. हा, तुम्हाला काय वाटलं स्वर्गदूत काय लय प्रेमळ आहेत का? अहो स्वर्गदूत योहानाने प्रगटीकरणामध्ये बघितले, म्हणले सिंहासारखी डरकाळी फोडली, मी घाबरलो. तोंड उघडणार नाही तिथं, तोंड. हा, मैत्रीण जाऊ दे तिकडे, मला घेऊन चला बाबा. हा, भयानक आहे. तुम्हाला काय वाटलं स्वर्गदूत म्हणजे काय मस्करी का काय? त्याला पंख असतात, त्याला हे असल, थोडं प्रगटीकरण वाचा मग कळल. हा, सिंहासारखी डरकाळी काय होती, असा उंच होता, एक पाय समुद्रावर एक पाय ह्याच्यावरती. अरे बापरे बापरे, योहान म्हणला मी पालथा पडलो, मी घाबरलो. तुम्ही आणि मी काय होईल मग? तो देवाचा सेवक असून सुद्धा वचन सांगतं, दानियेल सुद्धा काय झालं, इतका मोठा त्याला प्रकाश पडला. दानियेल म्हणतो मी उपडा पडलो, मग त्यांनी मला उचललं. Praise the Lord. हे कधी होतं माहितीये, कधी दिसतं माहितीये? जेव्हा तुम्ही पवित्र आत्म्याच्या अधीन असता. Praise the Lord. म्हणून मला एकच सांगायचं भावा बहिणींनो, पवित्र आत्मा जर प्रभू देतो ना, त्याला जपून ठेवा. योहानाच्या शिष्यांना माहिती नव्हतं पवित्र आत्मा काय आहे, पण नशीब आपण येशूचे लेकर आहोत. Praise the Lord. आपण कोण आहोत? येशूचे लेकर आहोत. पण आपल्याला त्यांनी त्याचा आत्मा दिलाय. व्यवस्थित ठेवा, सांभाळा, रोज प्रार्थना करा. मी गॅरंटी देतो, गॅरंटी देतो, एकही माणूस, एकही माणूस तसा राहणार नाही, टोटली बदलून जाणार. मी नाही सांगत, वचन सांगतो. जेव्हा तो येतो ना, जेव्हा तो येतो ना, अहो जिवंत उदाहरण आहे आमच्या दोघांचं पण. खरंय का खोटं आहे भाऊ? बरोबर ना? लोक म्हणत असतील कोट घालून कुठं चालले, मी माझ्या देवाची सेवा करायला चाललो. आमेन.
Hallelujah.
Praise the Lord. पवित्र आत्मा तुम्हाला बदलून टाकतो. चेंज, डायरेक्ट जीवन चेंज. पहिलं तुम्हाला बदलतो, मग हळूहळू तुमची परिस्थिती बदलतो. Praise the Lord. पण जर तुम्हाला बदललं, तिथं तुम्ही पाप केलं की तो लगेच निघून जातो. मग बसा तशीच. मग लोक वचन सांगतात, हा हा नाही नाही मला माहिती ना देवाचं वचन सांगतं, तो उकरड्यातनं उचलून राजाच्या पंक्तीत बसवतो. मग तुला का नाही बसवलं अजून? का नाही बसवलं? वचन तर खूप टाईट मध्ये, वीस वर्ष झाले, पंचवीस वर्ष झाले, आम्ही ख्रिस्तामध्ये हो, हा आम्ही खूप ख्रिस्तामध्ये. आणि थोडस घरात बघितलं ना, डबे नुसते मोकळे सटसटीत, नवरा तिथं पिऊन तिथं पालथा पडलेला, आणि वचन तर असे सांगणार, हा उकिरड्यातनं उचलून राजाच्या पंक्तीत बसवलं. हो, आम्हाला दिसतंय की ते पंगत तुमची मोठी आहे, मी नावं नाही ठेवत, हे त्यांच्या चुकांमुळे या गोष्टी झालेल्या आहेत. मी होतो उकिरड्यामध्ये, मी खरंच उकिरड्यात पडलो होतो, विमाननगरला पडलो होतो, मला उचलून धानोरीला नेण्यात आलं आणि सकाळी उठल्यावर डोळे पडल्यावर कळलं मी धानोरीत आलोय. हा, पण आज प्रभूंनी काय केलं? स्वतःचं घरदार देऊन आशीर्वादित केलं. जी अपेक्षा सुद्धा मी कधी केली नाही ती गोष्ट प्रभूने मला दिली. Praise the Lord. मी कधी कधी असा मध्यरात्री प्रार्थनेत बसलो ना तर मला पवित्र आत्मा एकच म्हणतो, बाळा कसा होतास ना पहिला? Praise the Lord. मग मी चालता मी विचार करतो, हो प्रभू मी कसा होतो? मी खरंच सांगतो, माझं एवढं डेंजर जीवन होतं ना, हे चंदननगर खराडीमध्ये फिरलो ना तर मला असे असं बघतात, का माहिती का बघतात? त्यांच्यातला सैतान जागा होतो आणि माझ्यातला पवित्र आत्मा बाहेर येतो. मी खरंच सांगतो, देवाने पूर्ण बदललं, पूर्ण चेंज केलं, पूर्ण बदललं. आज कशात मला उणं नाही ठेवलं प्रभूने. जिथं जाईल तिथं देवाची सुवार्ता, जिथं जाईल तिथं देव. अहो फोनवरनं प्रार्थना केली तरी माणूस तिथं बरा होतोय. आणि हे जिवंत उदाहरण आहे, जिवंत उदाहरण आहे. जोपर्यंत मला मी पवित्र आत्म्याला एकच सांगतो, प्रभू याला मी प्रार्थना केलेली आहे, जोपर्यंत रिझल्ट ना, पवित्र आत्मा एकच सांगतो, उपास कर, उपास कर, उपास कर. गाडी चालवताना, चालताना, उठताना, बसताना, जोपर्यंत त्याचा रिझल्ट येत नाही तोपर्यंत मी सोडत नाही. कारण देवबाप्पांनी शिकवलंय. नाहीतर मग अशी प्रार्थना केली, हा प्रेज लॉर्ड, हा कोण काय काय, हा हालेलुया प्रेज लॉर्ड, देव तुम्हाला आशीर्वाद, गेला ते अजून डबल तिथं आजारी म्हणून नाही नाही प्रार्थना केली म्हणूनच ते पडला वाटतं बेडवरती. खोटं बोलत नाही, खोटं बोलत नाही. आज इथं बसलेल्या प्रत्येकाला माहिती आहे, प्रत्येकाला माहिती आहे, प्रत्येक जणांनी फोनद्वारे प्रार्थना केली, बाहेर बाहेरनं पण फोनवर प्रार्थना झालेली आहे. प्रत्येकाला देवबाप्पाने आरोग्य दिलेलं आहे. फक्त जरिया यूज मला केलंय, काम प्रभू येशू ख्रिस्ताचं. Praise the Lord. Hallelujah. ह्याला म्हणतात पवित्र आत्म्याला ठेवणे. व्यवस्थित ठेवा, जबरदस्त काम करल, विचार करण्याच्या पलीकडे तो काम करतो. मी खरंच सांगतो, आज आमचा तेजस भाऊ मी एकाच कॉलेजमधले होतो, पण तो पण आउट होता, मी पण आउट होतो. परमेश्वराने परत आम्हाला किती वर्षानंतर, पंधरा वर्षानंतर आमच्या दोघांना परत एकत्र आणलं. म्हणजे ही देवाची इच्छा होती की उठा तुम्ही दोघं आणि माझी सुवार्ता सांगायला चला. Praise the Lord. मग मुंबईला चला, नगरला चला, शेवगावला चला, नालासोपाराला चला, कुठेही चला, पण चला. देवाने सांगितलं उठा जा, जाणार, शंभर टक्के जाणार. तर पवित्र आत्मा गप्प बसू देत नाही. Praise the Lord. Hallelujah. प्रियांनो, मला एवढंच सांगायचंय, देवाला खिन्न करू नका. हालेलुया. प्रभू येशू ख्रिस्त तुमच्या जीवनात अद्भुत अद्भुत कार्य करू इच्छितो, त्याला एक संधी द्या. तुम्ही लोक संधी देत नाहीये. Praise the Lord. देवबाप या वचनाद्वारे तुम्हा सर्वांना आशीर्वादित करो.